मराठी नववर्षाचा सण गुढीपाडवा उत्साहाने साजरा. पाथरी शहरात आज दिनांक 30 मार्च 2025 रोजी गुढीपाडवा सण मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. विशेषतः आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये गुढीपाडवा हा सण साजरा करण्याची परंपरा पुरातन काळापासूनच सुरू आहे. दिवाळी सणाचा पाडवा हा व्यापारी व मोठ्या उद्योगाचे नऊ वर्षाची सुरुवात म्हणून साजरा करण्याची प्रथा आहे. तर गुढीपाडवा घराच्या छतावर गुढी उभारून गुढीपाडवा सण साजरा करतात. गुढीपाडवा सण विशेषतः मराठी नववर्षाचा महिना म्हणून महाराष्ट्रातील शेतकरी बंधू मोठ्या उत्साहाने गुढीपाडवा सण साजरा करतात. शेतकरी व सालगडी, शेतीचे कामे करणारे यांचा नवीन वर्षाचा काम व दाम सालगडी म्हणून वर्षाचा करार ठरतो. रोख रक्कम व ठरल्याप्रमाणे ज्वारी किंवा ठोक रक्कम वार्षिक ठरविले जाते. मराठी नववर्षाच्या गुढीपाडवा सणानिमित्ताने सर्वांना हार्दिक शुभेच्छा.